फुले गोजिरे कधी न रडती, नभी पाखरे हासत उडती. पहा विचारुनी आभाळाला, हसण्यासाठी जन्म आपुला. निळ्या अंगणी हासती तारे, धरिती रिंगा धरिती वारे. सदैव हसतो चंद्र चिमकुला, हसण्यासाठी जन्म आपुला. रडू नको रे चिमण्या बाळा, हसण्यासाठी जन्म आपुला. सौख्यासाठी जग तळमळते, दुःख कुणाला कधी न टळते. जो हसला तो अमृत प्याला, हसण्यासाठी जन्म आपुला. रडू नको रे चिमण्या बाळा, हसण्यासाठी जन्म आपुला.